बिटरगाव श्री येथील ग्रामस्थ आले होते, निवेदन घेऊन आले होते. कशा संदर्भातलं निवेदन होतं ना आपण त्यांना काय प्रतिउत्तर दिलेलं आहे?
आपल्याकडं बिटरगाव श्रीला अं, एक जुना गावठाण म्हणून शेती पंपाचा डी पी आहे. तो मागच्या आठवड्यात म्हणजे एक तारखेला फेल झाला होता. तसं आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलं होतं. त्याच्यानंतर वरिष्ठ कार्यालयामार्फत आपल्याला नवीन डी पी पण मिळाला होता. आपण बदलवला तो, पण अं, काय तो बदलवला जरी असला तरी तो फेल निघाला. एजन्सीकडून जो रिप रिपेअर होऊन जो आला होता तो नादुरुस्तच निघाला जागेवर. त्याच्यामुळं ग्रा ग्राहकांच्या समस्या हे तक्रार होती की बाबा चाल चालू दुरुस्त मिळण्याबाबत. तसं आपण वरिष्ठ कार्यालयाला कळवलेले. आम्ही लवकरात लवकर अं, दुरुस्तवाला चांगला ट्रान्सफॉर्मर आणून बसवून ग्राहकांच्या समस्या सोडवू.
दोन ते तीन वेळेस ट्रान्सफॉर्मर साहेब ते त्या ठिकाणचा नादुरुस्त होतो आहे किंवा दुरुस्त केलेला त्याचा बिघाड होतो आहे.
हम्म.
शेतकऱ्यांचं म्हणजे जे पिकाचं आहे तो नुकसान होतं आहे, आर्थिक संकटात सापडले जातं आहे आणि आता सध्या उन्हाळा उन्हाची तीव्रता वाढत आहे.
हम्म. हम्म.
अशा वेळेस कुठेतरी महावितरण याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे ना.
नक्कीच त्याच्या लोकांची समस्या आम्ही समजून अं, लवकरात लवकर जेवढा त्यांचा ट्रान्सफॉर्मर बदलायचा प्रयत्न करू.
सध्या गावामध्ये सिंगल फेजची सुद्धा लाईटीचा समस्या त्या ठिकाणी सांगितली जाते, त्याविषयी आपण काय तोडगा काढलेला आहे?
हम्म. ते सिंगल फेजचे चालू आहे. काही समजा आता कसं झालं, लोड वाढल्यामुळं काही ठिकाणच्या जे गावठाणचे तर सिंगल फेज चालूच राहते, फक्त जे वाड्या वस्तीवरचे जे काही सिंगल फेजचे जे कनेक्शन आहेत ते आपल्याला इकडचे तिकडे जोडायला लागत आहेत. त्यामुळं काही काही वेळेस ते बंद राहत आहेत सिंगल फेजचे. तर त्याचे बघून लोडच्या हिशोबाने त्यांना एक सिंगल फेज रात्रीच्या पिरियडमध्ये सिंगल फेज ठेवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. आणि
सध्याचा जो ट्रान्सफॉर्मर आहे हा दोन ते तीन वेळेस झालेला आहे. कोणत्या एजन्सीकडनं घेतला होता आणि आता सध्या तो दुरुस्त करण्यासंदर्भात आपण तो म्हणजे परत कुठून घेणार आहात काय, त्याविषयी काय?
त्याचे त्याच्याबद्दल चर्चा आम्ही वरिष्ठ कार्यालयाला करू. आता जे जे आणलं होतं ते आपण इथं करमाळ्याची एक पवार एजन्सी म्हणून त्यांच्याकडून आणला होता. तर तसं तर त्याच्याबद्दल जो आहे तो दोन वेळेस फेल झाला, त्याचा रिपोर्ट तसा वरिष्ठ कार्यालयाला करून त्यावर कार्यालयाच्या मार्गदर्शनावरून तसं नियोजन करू कुठून आणायचं आपण ते.
किती दिवसात बसून जाईल त्या ठिकाणी, म्हणजे तो बदल कर कधी बदली होऊन?
टाईम म्हण म्हणलं तर उद्याच आपण तसे प्रयत्न करू, उद्याच्या उद्याच मिळेल असा.
साहेब, ट्रान्सफॉर्मर जाणं किंवा तिथल्या जे वायर असतील त्या जळणं असेल, यानंतर शेतकऱ्यांकडूनच म्हणजे रक्कम जी आहे ती भरावी लागते, अशा प्रकारे दिसून येतं, जाणवून येतं.
हम्म,
मग त्यावेळेस आता ही जी आहे ही दोन ते तीन वेळेस ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे, मग यावेळेस तरी निदान शेतकऱ्याकडूनच घेतलं जाणार पैसे का महावितरण यावर म्हणजे लक्ष देणार आहे?
हम्म. नाही, शेतकऱ्यांकडून कुठल्याही एक रुपयाची अं, काही कुठली रक्कम घेतली जाणार नाही. जे काय आहे ते आपण मेंटेनन्स त्याचा डीपीचा करून घेऊ.
एक दोन दिवसात त्यांचं समाधान होऊन जाईल.
हो, समाधान होऊन जाईल त्यांचं.
आज बिटरगाव बिटरगाव श्री येथील ग्रामस्थ अ, महावितरण कार्यालयामध्ये आले होते. काय अधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिले किंवा म, जो ट्रान्सफॉर्मर आहे त्या संदर्भात काय आपल्याला माहिती दिलेली आहे?
काय झालं आहे, बिटरगावमधला विषय असा आहे की गेल्या वीस दिवसापासून जुनं गावठाण जे आहे तर तो ट्रान्सफॉर्मर जळालेला आहे. या ट्रान्सफॉर्मरवरून शेतीला सुद्धा वीज पुरवठा केला जातो. सगळ्यात जुना हा ट्रान्सफॉर्मर आहे, मात्र याच्याकडं वीज महावितरण कंपनी पाहिजे तसं लक्ष देत नाही. एक तारखेला ह्याचा शासकीय रिपोर्ट गेला आहे, त्याच्या आधी सात दिवस झाला हा ट्रान्सफॉर्मर जळालेला होता. सध्या उन्हाची तीव्रता वाढत चाललेली आहे. कुणी आता शेतात तुरे निघाले की कुणी ऊस लावलेले आहेत. सध्या गहू गव्हाचे सुद्धा पिकं मोठ्या प्रमाणात घेतलेले शेतकऱ्यांनी, ऊस तुटून गेलेले आहेत, त्या ऊसाला लोकांना पाणी द्यायच्यात, मात्र हा ट्रान्सफॉर्मर जळत आहे. वीस तारखेला रिपो वीस दिवसापासून चार वेळा ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. आज पुन्हा ट्रान्सफॉर्मर जळाला आहे. जो ट्रान्सफॉर्मर देतात तो दिल्यानंतर त्याच्यावरती चार्ज म्हणजे चार्ज करण्यासाठी जे काय पाच सहा तास ठेवला जातो ते पाच सहा तासाचा ट्रान्सफॉर्मर जळतोय आणि लगेच पुन्हा दुसरा ट्रान्सफॉर्मर दिला जातोय. मात्र ही जो कोण ठेकेदार आहे तो ठेकेदार कसा भरतो याची सुद्धा महावितरणने चौकशी केली पाहिजे आणि ह्याला सर्वस्वी जबाबदार इथले अधिकारी आणि कर्मचारी आहेत, कारण ते करतायत काय नेमकं, त्यांची जबाबदारी नाही का? म्हणजे वीज वितरण कंपनीकडे जर एखादा ट्रान्सफॉर्मर फॉल्टी आहे, जळालेला आहे असा रिपोर्ट गेल्यानंतर चोवीस तासात जोडणं बंधनकारक आहे. सरकार एकीकडे शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याची घोषणा करते आणि इकडे शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, म्हणजे ह्याच्यात सरकारचं सुद्धा कुठंतरी धोरण चुकतंय आणि ह्या अशा अधिकाऱ्यांची आणि ही जी ठेकेदार आहेत त्यांची सुद्धा चौकशी केली पाहिजे. कारण शेतकऱ्यांचा आता संताप एवढा आहे, गेल्या वीस दिवसापासून जेव्हा जेव्हा ट्रान्सफॉर्मर जळतोय, पहिल्यांदा जळाल्यानंतर असं वाटलं की ते काय तांत्रिक याच्यामुळे जळालेलं असेल, त्याच्यानंतर ज्यावेळेस आला त्या जोडायच्या आतमध्येच सगळे जातेगाव सबस्टेशन बंद पडतंय त्या एका ट्रान्सफॉर्मरमुळं. रात्रीसुद्धा ज्यावेळेस त्यांनी वीज चालू केली म्हणजे पावणे अकरा वाजता मध्यरात्री पावणे अकराच्या दरम्यान लाईट येते, चालू झाल्याबरोबर सगळी लाईट गेली, पूर्ण सबस्टेशन बंद होतं. आता पुन्हा सगळे वीज वितरण कंपनीकडे आले, करमाळ्यात अधिकाऱ्यांना भेटले लोक, तर फक्त वीज दिली जाईल असं सांगतायत, पण शेतकऱ्यांच्या भावना तीव्र आहेत. आताच काही शेतकरी त्या डीपीवरती आत्महत्या करायला चालली होती, आम्ही थांबवल्यात. रोज शेतकऱ्यांच्या भावना तीव्र होत चालल्यात, त्यांचा संताप वाढत चाललाय आणि जर उद्या एखाद्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली किंवा त्याच्या जीवितात जर काय झालं तर ह्याला सर्वस्व महावितरणचे अधिकारी इथले जबाबदार असतील. कुराडे साहेबांना फोन केला, कुराडे साहेब म्हणतायत बघू, त्यांच्याकडे वीस म्हणजे एक तारखेला रिपोर्ट गेलाय, त्यांच्याकडे हा रिपोर्ट आलेला नाही. ह्या नेमकं ट्रान्सफॉर्मर मिळाला की नाही हे त्यांना माहीत नाही. ते त्यांच्या अधिकाऱ्यांना खाली कर्मचाऱ्यांना विचारतायत की नाही नेमकं ह्याचं काय झालंय, ते नुसतं ते बारशीत बसता येतं, इथं त्यांनी पाहिलं पाहिजे ना. याबाबत आमदार नारायण आबा पाटील ह्यांना देखील शेतकऱ्यांनी फोन केलं होतं. ह्या करंजाचा देखील असाच प्रॉब्लेम होता. त्यानंतर पोत्र्याचा देखील असाच प्रॉब्लेम होता. मात्र याकडं वीज वितरण कंपनी गांभीर्याने पाहत नाही. याचं स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल किंवा इतर बळीराजा शेतकरी संघटना असेल, यांना देखील आम्ही उद्याच्याला ह्याचं निवेदन देणार आहेत. त्यांना देखील सांगणार आहेत शेतकऱ्याचा हा प्रश्न आहे, अतिशय गंभीर प्रश्न आहे. हा फक्त बिटरगावचा विषय नाही, संपूर्ण भागातला विषय. गेल्या आठवड्यात बोरगावचे शेतकरी इथं आले होते, बाळेवाडीचे शेतकरी आले होते, आज इथं बिटरगावचे शेतकरी आलेत. मात्र याकडं वीज वितरण कंपनी गांभीर्याने पाहत नाही. याकडं गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता आहे. उद्या जर एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली किंवा दुसरं काही जर विषय झाला तर त्याला सर्वस्वी महावितरणचे इथले अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार असतील. आज वीस दिवस झालं वीस दिवस झालं शेतकऱ्यांच्या जनावरांना पाणी नाही, त्याच्या शेतात पाणी नाही. मग काय म्हणजे वीज बिल माफ करून केलं काय सरकारनं? जुना गावठाणचा हा ट्रान्सफॉर्मर आहे. जर उद्यापर्यंत जर ह्याची जर काय कारवाई झाली नाही तर शेतकरी उद्याच्याला काय करतील हे उद्याच्याला आपल्याला पाहावं लागेल.
उन्हाळा वाढत आहे, त्या अनुषंगाने अ, जनावरांसाठी पिकासाठी पाण्याची सध्या नितांत गरज आहे आणि आता शेतकऱ्यांनी शेता अ, शेतामधलं जे पीक आहे ते काढण्यासाठी आलेलं आहे. केळी असेल किंवा इतर काही जे पिकं असेल ते आता काढ काढण्यासाठी आलेले आहेत. किती प्रमाणात गावच्या शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होतं, पिकांचं नुकसान होतं?
आमच्याकडे आता ह्यांच्या शेतात केळी या शेतात लाईट नाही, आता ह्यांच्या वस्तीवरती लाईट नाही, कसं करायचं?
आता मी खूप दिवस झाले आता माझे ज मी ऊसाची लागण केली चार पाच एकर, जवळजवळ मला पन्नास साठ हजाराचं मी बेणं आणले दुसऱ्याकडून आणि आता आंबोणी द्यायला पण पाणी नाही, मग डीपी जळाला आहे. मग मी काय करायचं, मला शेवटी आत्मदहन करण्याचीच वे वेळ आलेली आहे. माझं आता मी पन्नास हजाराचं बेणं विकत आणले आणि आता सध्या मला ते पाणीसुद्धा द्यायला नाही त्याला. ते आता ब- सगळे डोळे त्याचे खराब होऊन जातील ते बेण्याचे. मग मी काय करणार, मी आत्मदहन करण्याचीच माझ्यावर पाळी आली आहे. त्याला जबाबदार कोण राहणार साहेब?
तुम्हाला वाटतंय का, आता साहेबांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया देत असताना सांगितले, आम्ही अ, जो नवीन ट्रान्सफॉर्मर आहे तो लगेच उद्याच बसवण्याचा प्रयत्न करू अथवा एक ते दोन दिवसामध्ये तो बदलून मिळेल. जो अ, नवीन एजन्सी होती त्याकडे हा ट्रान्सफॉर्मर त्यां त्यांनी बसवला होता, परंतु बार्शीची जुनी एजन्सी आहे त्यांच्याकडूनच परत एकदा ट्रान्सफॉर्मर घे घेऊन आम्ही बसवू.
नाही, ह्याच्यात फॉल्ट असा आहे, साहेबांवरती इथं दबाव आणलाय. म्हणजे शेतकरी आले की साहेब काळजी घेतायत नाही असं नाही. त्यांनी कुठली ती नवीन एजन्सी काढली, आम्हाला माहिती अशी मिळाली त्यांनी बिहारची पोरं आणून ठेवल्यात. त्यांना त्याचं ज्ञान आहे का ह्याची कधी ह्यांनी चौकशी केली आहे का? त्यांनी जे तिथं कामगार ठेवलेले आहेत त्याला ते ट्रान्सफॉर्मर भरायचा कसा, ह्यो किती व्होल्टेजला जळल, ह्याची टेस्टिंग कशी केली पाहिजे ह्याची त्याला माहिती आहे का? ह्याची चौकशी करण्याची गरज आहे. बार्शीतून तिथं साहेब बसतात, तिथून शेतकऱ्यांचा दबाव आला की इथं ह्यांना काहीतरी सांगणार, त्याच्यानंतर लगेच इथं कुठले तरी नवीन एजन्सी काढणार आणि त्याच्याकडून ट्रान्सफॉर्मर दिले जाणार. तो दोन वेळा त्यांनी आमच्याकडून भाडं घेतलंय, त्याची जबाबदारी तिथं येऊन चालू करून देणं, तो आमच्याकडून भाडं घेणार. आता परत तो शेतकऱ्यांना असं म्हणतोय ते की मला अजून भाडं द्या, तुमचं मेंटेनन्सचा काय चार्ज असेल ते मी देतो, माझा वायरमॅन देतो. ह्यांचं काय काम काय ह्यांचं नेमकं?
त्यांचं काम आहे ना बाबा, एकदा त्यांनी बसवले म्हणले त्यांची जबाबदारी चालू होईपर्यंत त्यांची जबाबदारी ना ते.
म्हणजे मोफत वीज देतं, ह्यांचं काम काय आहे मग नेमकं? बरं, ह्याच्यात जो काय फॉल्ट आहे ना, ही त्यांनी ना दुरुस्त करायचा आहे ना. शेतकऱ्याला ज्ञान आहे का त्याच्यात? शेतकरी त्याच्यात चालू करणार आहे का? म्हणजे ह्याच्यात कुठं जळतोय, कुठं वायरला वायर चिकटली, कुठं चुटका चालतोय की काय, ही जबाबदारी कुणाची? जे- त्यांची जबाबदारी ना, त्यांनी बघितलं पाहिजे ना.
तुम्हाला वाटतं तुम्हाला वाटतं का ही येत्या एक ते दोन दिवसात नवीन ट्रान्सफॉर्मर बसवून देतील?
ट्रान्सफॉर्मर देतील बसून. माझा विषय हा आहे की तुम्ही जे बसवणार आहे तो जळाला नाही पाहिजे.
तो हा हा तो सुस्थितीतला मिळाला पाहिजे.
सुस्थितीतला असेल, तिथं काय जी अडचण आहे ती तुम्ही सॉल्व्ह करा. किंवा तो जे ठेकेदार आहे तो ठेकेदार जर चांगला भरत नसेल ट्रान्सफॉर्मर तर तो बदला ना, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका. आम्हाला मिळालेली माहिती की तो पहिल्यांदाच आता म्हणजे त्याच्याकडे एजन्सी आली आणि तो आता पहिलंच काम करतोय तो. म्हणजे जर तो पहिलंच जर असं काम करत असेल तर त्याचं बी नाव कसं होणार आहे याच्यात? ह्याची सगळी चौकशी केली पाहिजे. उद्याच्याला जर एखाद्या शेतकऱ्याने काय बरं वाईट जर केलं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार हे महावितरण असेल.
हे होतंय ना, पण आमचं नुकसान भरपूर होतंय ना, हे वितरणाला कळायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.